और को लालबाग को लेकर आपने एक बयान दिया था, उस पर बीजेपी आपत्ति जता रही है. उनका कहना है कि आपने अपमान किया लालबाग.
नहीं नहीं, अमित शाह जी देश के गृहमंत्री है. अमित शाह जी भारतीय जनता पार्टी के नेता है. अमित शाह जी सब कुछ है. लालबाग को हमेशा आते हैं, पूरे देश से लोग आते हैं लालबाग का राजा का दर्शन करने के लिए, आना भी चाहिए. लेकिन जिस तरह से लालबाग की लालबाग के राजा के बारे में उनकी संपत्ति बढ़ रही है, अभी परसों देखा मैंने, एक उद्योगपति ने सत्रह करोड़ का सोने का मुकुट दिया, उससे भगवान की प्रतिष्ठा नहीं बढ़ती. श्रद्धालु जो आते हैं, श्रद्धा श्रद्धा होती है लाखों की, उसके वजह से भगवान भगवान होता है. कोई सोना दे, कोई पैसा दे, कोई चांदी दे, कोई और कुछ दे, वो भगवान नहीं होता है, वो प्रतिष्ठा नहीं. लेकिन लोग श्रद्धा से ये सब करते हैं. आपने देखा होगा, lalbaugh cha raja जो है वो मुंबई की शान और प्रतिष्ठा है. <coughs> मुंबई की शान और प्रतिष्ठा में जो जो बातें हमने देखी है वो सब गुजरात में लेकर चले गए अमित शाह जी और मोदी जी. उद्योग, व्यापार संस्थाएं, जैसे इंटरनेशनल फाइनेंस सेंटर हो या और कुछ हो, हमारी जमीन, लैंड, सब कुछ गुजरात में लेके जा रहे हैं, क्योंकि ये मुंबई की प्रतिष्ठा और वैभव की निशानी है. तो इस बार जब अमित शाह जी वहां आए तो लोगों को डर लगा कि क्या ये हमारा लालबाग का राजा का भी उत्सव लालबाग के राजा गुजरात पे तो नहीं लेके जाएंगे, ये कुछ भी कर सकते हैं. इतना ही मैंने कहा, लालबाग का राजा मुंबई महाराष्ट्र की शान और प्रतिष्ठा है. हमसे कोई उनसे नाता है, गहरा श्रद्धा का नाता है, हमसे कोई भी ये नाता नहीं तोड़ सकता. लेकिन बीजेपी का व्यापार मंडल जो है वो कुछ भी कर सकता है, यही मैंने कहा. अभी देखो, कल आकर अमित शाह जी ने क्या कहा, ये बॉम्बे का मुंबई करने में मेरा क्या है,
आंदोलन.
मोटा भाई का मोटा हाथ है.
हम तो हंस रहे हैं. मुंबई समाचार जो अखबार है, डेढ़ सौ साल पुराना है मुंबई समाचार, यानी मुंबई है ये. और उस वक्त बाला साहब ठाकरे जी ने बॉम्बे का मुंबई करने का जो आंदोलन किया था, संघर्ष किया था, उसमें बहुत से लोग थे, ऑल पार्टी के लोग थे, सभी पार्टी के लोग थे. उसमें राम नाईक भी थे, एक पी वी सामंत थे जो पूरा कानूनन काम उसके पीछे वो करते थे, बहुत से सोशलिस्ट लोग थे, हाँ, दंडवते जी थे. लेकिन ये भाई साहब बोल रहे हैं कि हमने किया, इसलिए डर लगता है. कल बोलेंगे lalbaugh का राजा का निर्माण भी हमने किया. ये मत भूलिए, ये मुंबई महाराष्ट्र की राजधानी है, उनके ऊपर मराठी लोगों का पहला हक है. और ये मुंबई के लिए एक सौ पांच मराठी लोगों ने बलिदान भी किया है. लेकिन इस मुंबई को हमसे तोड़ने की कोशिश आप लोग कर रहे हैं. अगर आप तोड़ने की हिम्मत नहीं रखते तो आप मुंबई को कंगाल बना रहे हैं, सब कुछ लूटकर आप अपने राज्य में लेके जा रहा हूं जा रहे हैं. इसलिए हमको डर है. ये लोगों की मन की भावना है. ये बीजेपी को क्या समझता है, क्या अपमान किया? हम लालबाग के राजा के श्रद्धालु है, डिवोटी है.
सर, मराठीमध्ये अं, काल अं, एक विधान केलं होतं लालबागच्या राजावर, तर आता अं, भाजप पण असं म्हणतात की उबाठाने यावेळी माफी मागावी.
कशाला? हे कोण सांगणार नाही?
अपमान झाला आहे लालबाग.
हे हे कोण ठरवणार मान अपमान? ह्या लोकांनी गेल्या तीन चार पाच वर्षामध्ये मुंबईचा मराठी माणसाचा, आमच्या दैवतांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जो अपमान केलाय त्याबद्दल माफी मागतायत. फडणवीसांनी माफी मागितली? मागितली का माफी? एक लक्षात घ्या, माझं विधान काय होतं? आम्हाला भीती वाटते ज्या पद्धतीनं गुजरातचं व्यापारी मंडळ भाजपचं महाराष्ट्राच्या राजधानीवर सातत्यानं हल्ले करताय, मुंबई ओरबडण्याचा त्यांचा जो एक डाव सुरू आहे, मुंबईतल्या सगळ्या उत्तम आणि चांगल्या गोष्टी गुजरातल्या नाही. उद्योग असेल, व्यापार असेल, इंटरनॅशनल फिनान्स सेंटर असेल, म्हणजे आंतरराष्ट्रीय वित्तीय केंद्र असेल, आमच्या जमीन, आमच्या जुमले, आमची प्रतिष्ठा, हा हे सगळं तोडायचं हे फक्त गुजराती व्यापार मंडळाच्या फायद्यासाठी. त्यांनी शिवसेनाही त्यासाठीच तोडली, त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसही त्यासाठीच तोडली की गुजराती व्यापार मंडळाचा फायदा व्हावा म्हणून अहमदाबादचा. त्याच्यामुळे आम्हाला भीती वाटते, जे जे वैभवाचं, जे जे प्रतिष्ठेचं आहे मुंबईतलं, ते सगळं जर हे उघडून घेणार असतील, नेणार असतील गुजरातला, तर काल देशाचे गृहमंत्री अमित शाह लालबागच्या राजाला दर्शनासाठी आले. आम्हाला भीती वाटली, हे पुढल्या वर्षी lalbaugh cha raja अहमदाबादला किंवा गुजरातला ते घेऊन जाणार नाहीत ना, ही लोकांच्या मनातली भीती. अमित शाह इतक्या वेळा आले मुंबईत, आम्ही हा प्रश्न निर्माण केला होता का? गेल्या वर्षी आले होते, त्याच्या आधी आले होते, त्याच्या आधी आले होते, पण आम्ही हा प्रश्न निर्माण केला होता का? पण आता हे भय वाढलेलं आहे. हे मुंबईतून काहीही उचलून नेऊ शकतात सत्तेच्या बळावर. त्याच्यामुळे आम्हाला लालबागच्या राजाचे आम्ही भक्त आहोत, श्रद्धा आहे आणि त्या श्रद्धेच्या संदर्भात आमच्या मनात ज्या शंका आल्या की हे सगळी झुंड आलेली आहे, ही झुंड आमच्या लालबागच्या राजा संदर्भात काही वेगळा निर्णय घेतला. कारण lalbaugh cha raja ही <clears throat> शान आणि प्रतिष्ठा, जगभरातून लोक येतात. हा, श्रीमंतीविषयी सोडून द्या, परवा कोणीतरी सतरा कोटीचा मुकुट दिला, सोनं दिला देवाला देतात म्हणून तो देव नाही, लाखो श्रद्धाळू तिकडे येतात म्हणून तो देव आहे. आणि हे भाग्य मुंबईतल्या दैवतांना मिळत आहे, त्याच्यामुळे कोणाच्या पोटात दुखत असेल त्याच्यामुळे देवच पळवायचे, काही होऊ शकतं. पण लक्षात घ्या, एकशे पाच, आता काल ते काय म्हणाले की बॉम्बेचं मुंबई करण्यामागे त्यांचं योगदान आहे. मग आम्ही काय गोट्या खेळत होतो? शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हा इतके वर्ष बॉम्बेचं मुंबई व्हायलाच पाहिजे, पाट्या मराठीत व्हायलाच पाहिजे, ही जी आंदोलनं पन्नास वर्षापासून आम्ही केली सर्व स्तरावर, आमच्या काही इतर पक्षातल्या सहकाऱ्यांनी हा विषय कोर्टात नेला. हा विषय कोर्टात आमचे राम नाईक सुद्धा होते, पी बी सामंत होते, अनेक लोक होते याच्यामध्ये, या लढाईमध्ये सगळ्या पक्षाचे. आणि तुम्ही मुंबईला येता आणि बॉम्बेचं मुंबई मी केलं म्हणून सांगता, लोक काय विश्वास ठेवतील? आणि भारतीय जनता पक्ष लोक टाळ्या वाजवत आहेत मूर्खासारखे. एकशे पाच हुतात्म्यांच्या बलिदानातून ही मुंबई निर्माण झाले, हुतात्मे मराठी होते. आणि जेव्हा जेव्हा अशा प्रकारचा हल्ला होईल मुंबईवर तेव्हा असंख्य हुतात्मे देण्याची क्षमता आजही या महाराष्ट्रात आणि शिवसेनेमध्ये आहे. असली शिवसेनेत, तुमच्या ढोंगी शिवसेनेत नाही, तुमच्या बगलेतल्या, बरं का, ती शिवसेना नाही, ते लाचार आहेत तुमचे. पण आमच्या शिवसेनेमध्ये अजूनही मुंबई आणि मराठी माणसासाठी बलिदान करण्याची तयारी आहे, हे त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
सर, शिंदे गुट आप पर लगातार मुस्लिम तुष्टिकरण का आरोप लगाता है, लेकिन अब उन्हीं के विधायक जो मुस्लिम मोहल्लों में बुरखा बांट रहे हैं, नकाब बांट रहे हैं, एक नकाब बांट रहे हैं।
हाँ, अभी क्या है, उन, उनके तो चालीस विधायक हैं, उनको भी बुरखा बांट रहे हैं.
उनको आने वाला चुनाव बुरखा में लड़ना पड़ेगा, क्योंकि लोग जूते मारने वाले हैं उनको. देखो, ये चुनाव जीतने के लिए कुछ भी कर सकते हैं, ढोंगी लोग. हाँ, आप उनकी विधायक बुरखा बांट रही है और वहां उनके जो नेता है नरेंद्र मोदी ने बुरखा के खिलाफ जंग छेड़ा था, मालूम है ना? उनके लोगों ने जो स्कूल कॉलेज में जो बच्चियां बुरखा पहनकर जाती थी, हाँ, उन पर हमले किए किए ना, आपको मालूम है ना? मामला हाईकोर्ट सुप्रीम कोर्ट तक चला गया था और आप लोग बुरखा बांट रहे हैं. लेकिन इसका मतलब है आप ढोंगी है. आप चुनाव जीतने के लिए किसी भी हद तक जा सकते हो.
सर, इस अजीत अजीत दादा ने कहा बारामती में नया
बारामतीचा दौरा अर्धवट सोडून अजित पवार अ, तातडीने मुंबईला काल आले होते. अमित शाह यांची भेट घेण्याची शक्यता देखील आहे. याच्या आधी देखील दिल्लीला देखील यांच्या भेटीगाठी झाले होते.
होऊ द्या ना, ते त्यांचे नेते आहेत. अमित शाह हे एकनाथ शिंदे, अजित पवारांचे नेते आहेत आणि त्यांचे नेते आता गुजरातमधले असल्यामुळे ते आल्यावर मुंबईमध्ये त्यांना भेटावं लागेल. पूर्वी अजित पवारांचे नेते माननीय sharad pawar साहेब होते, तेव्हा मुंबई किंवा बारामतीत त्यांच्या भेटी व्हायच्या हायकमांड. एकनाथ शिंदे यांचे नेते हे बाळासाहेब ठाकरे होते किंवा अं, माननीय उद्धवजी ठाकरे होते, त्यामुळे मुंबईत त्यांच्या भेटीगाठी होत्या. आता अमित शाह किंवा अन्य लोक व्यापारी मंडळी इथे आल्यावर त्यांना महाराष्ट्रातले दौरे सोडून त्यांच्या चरणाशी यावंच लागतं.
अजीत पवार कह रहे हैं बारामती से कोई नया विधायक होना चाहिए, परिवार तोड़ के मैंने गलती की. आपको लग रहा है कहीं एहसास हो रहा है कि गलती चूक हो गई?
अजित पवार बारामती में विधानसभा चुनाव हार रहे हैं, ये पक्का है. उनको भी मालूम, ये उनको भी मालूम. अब मैं उनके ऊपर क्या हूं? आप अपने घर तोड़ा है, अपनी पार्टी तोड़ी है. जिस आपके नेता और आपके पिता समान sharad pawar साहब ने सब कुछ दिया, उनके पीठ में आपने खंजीर मारा है, तो अभी पश्चाताप होने से क्या फायदा है?
तर संदीप जोशींनी आरोप केले तुमच्या दावा ठेवण्यात खोटी बातमी छापली सामनामध्ये. एकीकडे एकशे पंधरा कोटीची निविदा आपल्या जमीन म्हणजे जे शक्ती बिल्डकॉमला दिल्या होत्या.
कोणावर दावा ठोकणार ते?
तर त्यांच्या
प्रकरण न्यायालयात आहे. ही न्यायालयाची बातमी आहे, अभ्यास करा कायद्याचा.
पुरावे
न्यायालयाच्या न्यायालयानं एक खटला दाखल करून घेतलाय माझ्या माहितीप्रमाणे. या संदर्भात मोहिनी जबलपुरे नावाचे एक पिटिशनर आहेत, ते या घोटाळ्या संदर्भात कोर्टात गेलेले आहेत आणि त्या आधारे ती बातमी आहे ना. ठीक आहे ना, बघू ना.
सर, उद्धव ठाकरे म्हणतात की आम्ही समर्थन दिले काँग्रेस सरकारला, कुठलाही चेहरा असू द्या, मात्र ह्याला वाघाचं काळीज लागतं असं संपादकीय म्हणतात आणि इकडे फडणवीस म्हणतात की तुमच्याकडे मुख्यमंत्री चेहरा नाही.
फडणवीस काय म्हणतात ते महाराष्ट्र गांभीर्याने घेत नाही, हे त्यांचा चेहराच सांगतो.